नमस्कार मित्रांनो, बघा, जी आपली SR ची भरती आलेली आहे, बरोबर का? तर त्याच्यामध्ये आपल्याला पेपरचं पॅटर्न बघायचं आहे की नेमकं पेपरला मराठी व्याकरणमध्ये कोणते कोणते क्वेश्चन असतील, त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये कोणते कोणते क्वेश्चन असतील, याच्यावर आपण थोड्या आज इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, काय जो आपला पेपर आहे, तर एकूण प्रश्न 100 आहेत आणि कमाल गुण किती आहेत? 200 आहेत. म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण आहेत. ओके. त्यानंतर सिलेबस काय काय आहे ते पण सांगतो थोडक्यात. बघा, गणित बुद्धिमत्ता आहे, हे 25 मार्काला आहे गणित आणि बुद्धिमत्ता. त्यानंतर सामान्य ज्ञान 25 मार्काला, मराठी व्याकरण 25 मार्काला आणि इंग्लिश 25 मार्काला आहे. ते चार सब्जेक्ट आपल्याला 25-25 मार्काला आहेत आणि पेपरचा कालावधी तुम्हाला 2 तासाचा आहे. किती? 2 तासाचा कालावधी पेपरचा आहे. तर लक्षात घ्या, गणित आणि बुद्धिमत्ता, बरोबर का, याचे एकूण 25 प्रश्न आहेत, वेळ आहे 30 मिनिट. म्हणजे 30 मिनिटामध्ये तुम्हाला एक सेक्शन पूर्ण करावा लागतो. हा त्याचा काय आहे, IBPS चा पॅटर्न आहे. तर तोच पॅटर्न आपल्याला पेपरला SR ला आहे, बरोबर. तर बघू आपण गणित आणि बुद्धिमत्तामध्ये कोणते कोणते चॅप्टर महत्वाचे आहेत ते करायचे आहेत तुम्हाला. तिकडे लक्ष द्या, शेकडेवारी करायची आहे गणित बुद्धिमत्तामध्ये, त्यानंतर नफा तोटा, त्यानंतर काम काळ वेग, त्यानंतर अंतर्वेग म्हणजे रेल्वे, त्यानंतर सरासरी, समीकरणे आणि गुणोत्तर. हे प्रकरण तुमचे मॅथमध्ये होतील. त्यानंतर बुद्धिमत्तामध्ये लक्षात ठेवा, बैठक व्यवस्था, दिशाज्ञान, नातेसंबंध, संख्या मालिका, अक्षर मालिका आणि वेनाकृत्या. हे जो चॅप्टर आहेत हे IBPS चे आवडते चॅप्टर आहेत, म्हणजे हे कंपल्सरी विचारले जातात. तर तुम्ही इथे जास्तीत जास्त फोकस करायचं आहे जे SR ची तयारी करणार आहेत ते पोरांनी. त्यानंतर लक्षात घ्या, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानचे पण प्रश्न 25 आहेत. किती प्रश्न आहेत? 25 प्रश्न आहेत. ओके. त्यानंतर लक्षात घ्या, वेळ तुम्हाला 30 मिनिटाचाच आहे, म्हणजे 30 मिनिटामध्ये तुम्हाला 25 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. मग याच्यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये काय काय असणार आहे ते बघू. भूगोल, त्यानंतर राज्यघटना, इतिहास आणि चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे ते सर्वात फोकस करायचं आहे, कारण की का चालू घडामोडीवर जास्तीत जास्त 5 ते 6 क्वेश्चन असतात. तर आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, त्यानंतर राष्ट्रीय चालू घडामोडी आणि आपली महाराष्ट्राची चालू घडामोडी, म्हणजे तुम्हाला 3 प्रकारचे चालू घडामोडी करायचे आहेत. ओके, या पद्धतीने तुम्ही हा पॅटर्न बघून घ्या व्यवस्थित आणि लिहून. हा, तर मित्रांनो आपण बघितलं की गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानमध्ये कोणते कोणते क्वेश्चन तुम्हाला येतील, IBPS ला कोणते कोणते क्वेश्चन आवडतात ते सर्व तुम्हाला सांगितलं. आता पुढे लक्षात घ्या, मराठी व्याकरणमध्ये बघायचं आपल्याला. मराठी व्याकरणचे 25 क्वेश्चन आहेत, वेळ तुम्हाला 30 मिनिटं राहणार आहे, बरोबर, सेम आहे, सर्व सेम असणार आहे. त्यानंतर बघा, मराठी व्याकरणमध्ये सर्वात जास्त फोकस कुठं करायचं आपल्याला, समानार्थी शब्द, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर शुद्ध लेखन, वाक्यप्रचार, काळ, एकवचन अनेकवचन आणि प्रयोग आणि उतारा. म्हणजे एक पॅसेज असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 5 क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात. तर उताराला किती मार्क आहेत? 5 क्वेश्चन असणार आहेत मित्रांनो, म्हणजे 5 प्रश्न उताराला असतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर आता शेवटचा टप्पा बघू आपण इंग्लिश व्याकरणचा.
तर इंग्लिश व्याकरणमध्ये तुम्हाला कुठे कुठे जास्त फोकस करायचं आहे ते बघायचं आहे. बघा, पहिलं आहे टेन्स, त्यानंतर आर्टिकल्स, व्हॉइस, पॅरा जम्बलिंग, त्यानंतर वर्ब, नंतर स्पेलिंग एरर, त्यानंतर प्रिपोजिशन, त्यानंतर सिनोनेम, अँटोनिम्स आणि पॅसेज. इथं पण पॅसेज तुम्हाला 5 मार्काला असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा तुमचा पूर्ण सिलेबस आहे. मी सर्व IBPS ला सर्वात जास्त विचारलं जातं, ओके, तर ते सर्व तुम्हाला मी लिहून दिलेलं आहे. आणि SR ची भरती 10वीवर असणार आहे, म्हणून काय असणार तर थोडा सोपंच असणार आहे, पण मेरिट जाण्याची शक्यता जास्त राहणार आहे. तर तुम्हाला अशी तयारी करायची आहे की आपण 100% मेरिटमध्ये बसू, अशी तयारी तुम्ही करा मित्रांनो. हा, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.